नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वेगळ्या चवीची आणि वेगळ्या पद्धतीची बेसन भेंडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी अर्धा किलो भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आणि मागचं आणि पुढचं टोक हे काढून घेतलेलं आणि त्यानंतर असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. ओली भेंडी कधीच कट करायची नाही, नाहीतर ती खूप चिकट होते. तर आपल्याला बेसन भेंडी बनवायची, त्यासाठी एका वाटीमध्ये मी ह्या चमच्याने 2.5 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं आहे. एक पेस्ट तयार करायची आहे, पण ती थोडीशी आपल्याला पातळ करायची आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आणि गठुळ्या ह्या मोडून घ्यायच्या आहे. तर बघा, पाणी घालून अशा पद्धतीने आपण हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. यातल्या गठुळ्या आहे त्या सगळ्या मोडून घेतलेल्या आहे. आता इथे आपण जी भेंडी घेतली त्या भेंडीमध्ये हे सगळं बेसन पिठाचं जे आपण मिश्रण बनवलं ते सगळं यामध्ये घालायचं आणि सगळ्या भेंडीला लागलं पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. तर इथे सगळं मिश्रण आपण हे भेंडीला लावून घेतलेलं आहे, म्हणजे छान अशी कोटिंग येते आणि भेंडीसुद्धा चवीला छान लागते. आता आपल्याला भेंडी परतून घ्यायची आहे. तर इथे मी नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे. शक्यतो नॉनस्टिकचाच पॅन घ्या, म्हणजे काय होईल, बेसन पीठ हे खाली तळाला लागणार नाही, करपणार नाही. कारण बेसन पीठ आपण नेहमी बेसन वगैरे करतो त्यावेळेस आपल्याला माहीत असतं की बेसन हे खाली चिकटलं जातं. आता इथे मी पॅनमध्ये 4 चमचे तेल घालणार आहे आणि आपल्याला भेंडी परतून घ्यायची आहे. आता ही भेंडी सगळी आपण या तेलामध्ये ओतून घ्यायची आहे आणि जोपर्यंत आपली ही भेंडी मोकळी सुटसुटीत होत नाही तोपर्यंत आपल्याला सतत परतत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे. म्हणजे काय होईल, एकसारखी होईल, मोकळी सुटसुटीत होईल आणि जे बेसन आहे ते छान असं परतल्या जाईल आणि भेंडीसुद्धा ही मोकळी सुटसुटीत होईल. तर बघा, अशी आपल्याला सतत हलवत राहायचं आहे जोपर्यंत मोकळी होत नाही तोपर्यंत. तर इथे 7 ते 8 मिनिटे मला लागलेली आहे ही भेंडी परतून घेण्यासाठी. एकदम मोकळी सुटसुटीत झालेली आहे आणि खमंग खरपूस अशी ही आपण परतून घेतलेली आहे. आता ही भेंडी आपण काढून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये घालायचं आहे आपल्याला अगदी थोडंसं तेल, एक चमचाभर तेल घालायचं आहे, कारण आपण भेंडी परतताना भरपूर असं तेल घातलेलं आहे. आता या तेलामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी. आता ही चांगली आपल्याला फुलवून घ्यायची आहे.
बघा, अशी 1-2 मिनटे लागतात, कारण पॅन गरम होता, तेलही पटकन गरम झालं आणि जिरं मोहरीसुद्धा फुललेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला अगदी थोडासा हिंग आणि त्यानंतर घालायचा आहे आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा एकदम बारीक कट करून घेतलेला. हा आपल्याला 2 ते 3 मिनटे फक्त परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा आपण परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे कढीपत्ता आणि त्यानंतर इथे मी 2 हिरवी मिरची, 7-8 लसूण पाकळ्या आणि अगदी थोडंसं आलं घेतलेलं, ते असं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. ते सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. याचा कच्चेपणा आपल्याला घालवायचा आहे. अगदी 1-2 मिनटं फक्त परतून घ्यायचं आहे. आता हिरवी मिरचीच्या ऐवजी तुम्ही नुसती मिरची पावडरसुद्धा घालू शकता, पण काय होतं, हिरवी मिरची लसूण असं ठेचून घेतलं ना तर चव अतिशय छान येते. आता बघा, आपण हे परतून घेतलं, यामध्येच घालायचं आहे आपल्याला एक छोटा टोमॅटो एकदम बारीक कट केलेला, हा सुद्धा यामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता कांदा, टोमॅटो, ठेचा आपण सगळं परतून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहे. इथे अगदी थोडीशी मी हळद घेतलेली, त्यानंतर 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे आणि त्यानंतर 1 चमचा इथे मी काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे आणि यातच घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे 1-2 मिनटासाठी. तर आपण सगळं साहित्य हे मिक्स करून घेतलेलं आणि परतूनसुद्धा घेतलेलं आहे. बघा, इथे तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्येच घालायचं आहे जी आपण भेंडी परतून घेतलेली ती सगळी यामध्ये आपल्याला घालायची आहे आणि हे सगळं आपल्याला एकजीव करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. अशी जर भेंडी केली ना तर मुले अगदी आवडीने खातील आणि डब्यालासुद्धा मागून मागून नेतील आणि एकऐवजी 2 चपाती तर नक्कीच खातील. कारण आपण हिरवी कसं हिरव्या मिरचीची भेंडी करतो, मसाल्याची भेंडी करतो, पण अशी बेसन भेंडी तुम्ही एकदा जरूर करून बघा. खूप सोपी पद्धत आहे आणि खायला एकदम टेस्टी आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. तर भेंडी आपण ह्या मसाल्यामध्ये सगळी मिक्स करून घेतलेली आणि 2 ते 3 मिनटे परतून घेतलेली आहे. तर ही भेंडी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि अशा ह्या सोप्या पद्धतीची भेंडी तुम्ही जरूर करून बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.